जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तोरणमाळ परिसरातील रस्त्यांवर निकृष्ट दर्जाचे काम केल्याने गेल्या वर्षी तयार करण्यात आलेला रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेल्याने परिसरातील ग्रामस्थांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा जिल्हाधिकारी राकेश पावरा यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयावर मोर्चा आणत आंदोलन केले, तर संबंधित काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे, तसेच काम करून घेणाऱ्या संबंधित अभियंता यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तर आगामी काळात आश्वासनाची पूर्तता न झाल्यास या भागातील ग्रामस्थ कुटुंबासहित कार्यालयाच्या परिसरात बिऱ्हाड आंदोलन करणार असल्याची माहिती देण्यात आली. मागील गेल्या गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर तोरणमाळच्या खोऱ्यातील रस्त्यांची निर्मिती पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेतून करण्यात आली, मात्र पहिल्याच पावसाने या रस्ता अनेक ठिकाणी वाहून गेल्याने आज तोरणमाळ खोऱ्यातील पाच ते सहा गावच्या ग्रामस्थांनी नंदुरबार येथील पंतप्रधान ग्रामीण सडक योजना कार्यालयाच्या बाहेर एक ते दीड तास पावसात आंदोलन केले होते. पारंपरिक पद्धतीने आदिवासी ढोल वाजवत आदिवासी बांधवांनी या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या मागण्यांचा गजर केला होता. निकृष्ट दर्जाच्या कामांमुळेच या ठिकाणी रस्ता वाहून गेल्याने शासनाच्या अटीशर्तीप्रमाणे रस्ता तयार न करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करून तातडीने या ठिकाणी दुरुस्तीची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार युवा जिल्हाधिकारी राकेश पावरा यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. मागील गेल्या एक महिन्यापासून नंदुरबार प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले असताना देखील त्याकडे दुर्लक्ष केले गेल्यानेच आज आंदोलनाची वेळ आल्याचे यावेळी ग्रामस्थ सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तोरणमाळ हे पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलेले असून या पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या रस्त्याची अशा प्रकारे दुरावस्था झाली असेल तर जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था काय असणार, असा खडा सवाल आंदोलन ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. मागील वर्षी तयार करण्यात आलेल्या या रस्त्याची यंदाच्या पहिल्याच पावसात अशा प्रकारे दुरावस्था झाल्याने ठेकेदाराच्या कामावर तसेच यावर नियंत्रण ठेवणाऱ्या संबंधित विभागाच्या अभियंता यांच्या कार्यप्रणालीवर ग्रामस्थांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तर या रस्त्यामुळे परिसरातील वीस ते पंचवीस गावांचा संपर्क होत असून मागील गेल्या काळात झालेले दहा ते पंधरा अपघात व त्यात पंधरा ते वीस जणांचा गेलेला बळी या सर्वांना जबाबदार संबंधित विभागाचे काम करणारे ठेकेदार व अधिकारीच असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी लावला. तर आंदोलकांनी प्रमुख मागणीत संबंधित काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, तसेच निकृष्ट दर्जाचे काम करून घेणाऱ्या अधिकारी यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. असा पवित्राच आंदोलकांनी घेतल्यामुळे संबंधित प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता हे आंदोलन असतानाचे माहीत असताना देखील आंदोलकांसमोर उपस्थित न राहिल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तर प्रशासनाद्वारे उपविभागीय अभियंता यांनीच आंदोलकांचे निवेदन स्वीकारत त्यांना कार्यकारी अभियंता यांच्या मार्गदर्शनानुसार संबंधित कामाची योग्य प्रकारे पडताळणी करून व दिलेल्या मापदंडानुसार रस्त्याचे काम हे लवकरच सुरू करण्यात येईल, त्याचप्रमाणे संबंधित काम करणाऱ्या ठेकेदार व अभियंता यांच्यावर देखील कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे. जर आगामी काळात या आंदोलनाची व दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुनश्च या कार्यालयावर या परिसरातील पाच ते सहा गावातील ग्रामस्थ आपल्या कुटुंबासमवेत बिऱ्हाड ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे युवा जिल्हाधिकारी राकेश पावरा यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही एक महिन्यापासून यांना निवेदन देतोय कार्यकारी अभियंता ऑफिसला की बुवा आमचे रस्ते पहिल्याच पावसात पूर्णपणे धुतले गेले, अशी अवस्था होऊन गेली की तिथं मोटरसायकलसुद्धा निघत नाही. आणि निवेदन देऊन एक महिना झाला तरी संबंधित जे काही इंजिनियर किंवा त्यांचे जे कोण अधिकारी असेल काही कारवाई न करता एक महिना थांबला आम्ही. अखेर आम्हाला आंदोलन करावं लागलं आहे. अजून पण जे मुख्य अधिकारी आहेत ते सुद्धा आम्हाला अजून भेट दिली नाही. त्यांचं म्हणणं जे आमचे मागणी आहे, आमचे जे काही तुटलेले फुटलेले सगळे रस्ते आहेत त्या मागण्या पूर्णपणे होत नाही पूर्ण पूर्ण तोपर्यंत आम्ही इथेच आंदोलन करत राहू. पाच ते सहा गावाला तो रस्ता जाईन आहे असं तो पूर्णपणे चौसष्ट किलोमीटर आहे, पण जो तोरणमाळहून सिंदीदिगर सावरेला इकडं फलाईपर्यंत पूर्णपणे तुटून गेलेला आहे. आमचे सगळं जे म्हणा गाडी म्हणा दवाखाना सगळं संपर्क आमचा तुटला आहे. आज आम्ही आलो तर अक्षरशः काय सांगू आम्ही की पाये चढलं तोरणमाळपर्यंत आणि मोठे मोठे दगड होते, काही आमचे जे ग्रामस्थ आहेत दगड बाजूला केला आणि आम्ही मोटरसायकलने आलो, त्यामुळे आम्ही थोडं नंदुरबार पोचायला आम्ही उशिरा झालो. सात आठ गावांचे लोक आहेत आम्ही. कुंड्या, बाबरी, झापी, खडकी, फलाई, सिंदीदिगर, चराणा हा दीड वर्षापासून येतो, दीड ते दोन वर्षापासून रस्त्याचं काम चालू होतं. काम पूर्ण झाल्या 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 त्याच वर्षी पाऊस आला. पहिल्या पावसात सहा महिन्यात तो रस्ता पूर्णपणे धुतला गेलेला. एक वर्ष झालं तरीही आज दीड वर्ष होत आहे की रस्ता तुटून पडलेला आहे, कुठं पाईप मोऱ्या तुटलेला आहे, ते डिपार्टमेंटने पाहणी न करता आजही तर त्याच अवस्थेत आहे. जे राहिलेलं होतं तो सुद्धा पूर्ण वाहून गेला आहे. जे काही आमचे आम्ही मागण्या घेऊन आलो होतो ते मान्य केले आणि या दोन ते तीन दिवसात मशीन पाठवतो आणि ते काम व्यवस्थित करू, आम्ही तुरंत त्याला दुरुस्तीत करू आणि तुमच्याप्रमाणे आम्ही त्या रस्त्याचं काम चालू करतो असे बोलले. आणि जर या दोन दिवसात काम नाही चालू झालं तर परत आम्ही याच्याहून मोठा धरणे आंदोलन चालू करू परत आणि इथपर्यंत पोहोचू. इथंही आम्हाला असं टाळो टाळो आणि दुर्लक्ष करत असेल तर आम्ही वरच्या लेवलला त्यांचे दरवाजे खटखटू आणि तिथपर्यंत आम्ही आंदोलन करू. आमची आता पूर्णपणे तयारी झाली गावकरी आणि युवा सेनातर्फे की आमचे जे रस्ता आहे, कारण की आमचं बरंचसं फार मोठा संपर्क तुटतो, त्यामुळे आता आम्ही काही थांबणार नाही जोपर्यंत पूर्णपणे रस्त्याचं काम व्यवस्थित होत नाही तोपर्यंत. हा मध्य प्रदेशच्या सीमेवर आहे, सिंदीदिगर आणि सावरेला इकडा फलाई असं पाहायला गेलं तर बडवानी जिल्हा लागून आहे आणि बरंचसं पंचवीस ते तीस गावांचा संपर्क तुटतो. आणि तोरणमाळ टुरिस्ट असल्यामुळे आता पावसाळ्यात फार गर्दी असते म्हणून बडवानी जिल्हा किंवा अजून अलीराजपूरकडनं लोक यांना शॉर्टकट पडतो तो रस्ता, म्हणून त्या रस्त्याने वापर करतात. पण दुर्दैवाने तो रस्त्याची अवस्था अशी होऊन गेली की पूर्ण तुटून गेलं, म्हणून पर्यटकांना सुद्धा अडचण येते.